पंढरपूरची जाणारी वारी तुमच्या गावामध्ये आले माय बापांनो. जाता जाता माझ्या महत्वाच्या सहा गोष्टी लक्षात ठेवा माय बापांनो, खूप महत्वाच्या आहेत, अगदी मनापासून ऐका माय बापांनो. पहिली गोष्ट, दारू बंद करा. अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियोगे शाम को उतर जाएगी, लेकिन एक बार हरिनाम का प्याला तो पी के देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. पहिली गोष्ट दारूबंदी करा. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये जे हाणामारी होतात, भांडणं होतात, ते बंद करा. कारण मायबापांनो, कुणी ना कुणाचा तरी नातलग आहे, कोणाचा नातेवाईक आहे मायबापांनो. दोघांचं भांडण गावामध्ये वाद निर्माण करतो आणि एक गुन्ह्या गोविंदानं नांदणारं गाव दोन फळीमध्ये विभाजन होते मायबापांनो. रस्त्याने चालता चालता का होईना त्याच्याकडे प्रेमाने बघणारा, रामराम घालणारा माणूस त्याच्याकडे वाकड्या नजरेने बघतो आणि शिवीगाळ करून जातो मायबापांनो. गावागावातील भांडणं बंद करा. तिसरी गोष्ट, आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करा. चौथी गोष्ट, गोमातेची सेवा करा. गाय गाय ही आपल्या हिंदू धर्माची माता आहे. अरे गौवा से क्या नाता है, गौ हमारी माता है. अरे जर खरंच जर गाय जर आपल्या हिंदू धर्माची माता असेल ना, तर याच हिंदुस्थानामध्ये चाळीस हजार कत्तलखाने आहेत आणि या चाळीस हजार कत्तलखान्यामध्ये दररोजची एक गाय कापली जात असेल ना, रोजच्या किती गाय कापतात? चाळीस हजार गाय कापतात, चाळीस हजार गाय. असं उकळतं पाणी असतं माय बापांनो. त्या उकळत्या पाण्यामध्ये माझ्या गोमातेला टाकलं जातं. चार चार पाच पाच दिवस त्या गोमातेला खायला देत नाही, नाही खायला देतो. अशी गवताची पेंडी पकडतात आणि माझी उपाशी माता गवताची पेंडी खायला जाणार ना, वरून असा काही पाता पडतो ना, सब दोन भाग होतात माझ्या गोमातेचे, दोन भाग. अरे तुमच्या घरी पाजायला पाणी नसेल, घालायला चारा नसेल तर चारा पाणी करू नका, पण दोन पैशासाठी माझ्या गोमातेला कसायच्या हवाली करू नका हो. अहो विचारा आईला, विचारा ताईला, जेव्हा आम्हाला दूध नसतं ना तेव्हा गोमातेच्या दुधावर आम्हाला वाढवलं जातं, पण दोन पैशाच्या लालची पोटी मायबापांनो त्या गोमातेला आम्ही कसायच्या हवाली करतो हो, कसायच्या हवाली करतो. गोमातेची सेवा करा. सहावी गोष्ट, माय बापाची सेवा करा. जगामध्ये तुम्हाला सर्व भेटेल, पण गेलेले आई बाप कधी भेटणार नाही. अहो विचारा, ज्याला एक हात नसेल ना त्याला विचारा हाताचं दुःख काय असतं, ज्याला एक पाय नसेल त्याला विचारा पायाचं दुःख काय असतं, ज्याला एक डोळा नसेल त्याला विचारा डोळ्याचं दुःख काय असतं, आणि ज्याला आई नसेल ना त्याला विचार, आईचं दुःख काय असतं, काय असते हो आई? आई आई पावसाच्या धारा, थंडगार वारा, मायेचा उभारा असते दादा. दादा आई आईच असते, नसते सांभाळणारी दाई. दादा आई आईच असते, नसते सांभाळणारी दाई. अरे असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. अरे आकाशाचा कागद, समुद्राची शाई आणि पर्वताची लेखणी साक्षात सरस्वती माता जरी बसवली ना तरी आईचे उपकार लिहिता येणार नाही. म्हणून स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. अरे डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई तुम्हाला पुन्हा दिसणार नाही, नाही दिसणार हो. एक मुलगा असतो, एक मुलगा असतो, त्या मुलाचा वाढदिवस असतो. तो मुलगा आपल्या वडिलांकडे पळत पळत जातो आणि आपल्या वडिलांना सांगतो, बाबा ओ बाबा, बाबा सांगा ना माझी आई कुठे, बाबा सांगा ना माझी आई कुठे. बाबांचा कंठ दाटून येतो, डोळ्यातून अश्रू ओघायला लागतात, बाप रडायला लागतो. अरे कधी नाही आणि आईला विचारावं. बाप रडायला लागला, बाळाने हट्ट धरला, बाबा ओ बाबा, बाबा सांगा ना माझी आई कुठे, बाबा सांगा ना माझी आई कुठे. कसं सांगू बाळा तुला, कसं समजावू बाळा तुला, बाबा सांगा ना माझी आई कुठे आहे, बाबा सांगा ना माझी आई कुठे आहे. बापाने नाईलाजानं आकाशाकडे बोट दाखवलं आणि त्या लहानच्या बाळाला सांगितलं, बाळा ती बघ तुझी आई देवा घरी गेले रे, देवा घरी गेले रे, देवा घरी गेले. ते बाळ रडत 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 गच्चीवरती गेला आणि आकाशाकडे बघत राहिला. मातांनो, त्याला कुणीतरी सांगितलं होतं देव आकाशात राहतोय, म्हणून ते बाळ आकाशाकडे बघत होता आणि रडत होता. त्याला वाटलं कोण जाईल देवा घरी, कोण सांगेल आपल्या आईला निरोप. ते बाळ आकाशाकडे बघत होता, रडत होता. इतक्या त्या बाळाला आकाशात उडणारा पतंग दिसला. माय बापांनो, पतंग. त्या बाळाला वाटलं हा पतंग आकाशात उंच उंच जातोय ना, हा नक्की देवा घरी जाईल आणि आपल्या आईला निरोप सांगेल. म्हणून ते लहानसं बाळ त्या पतंगाला काय सांगतंय, पतंगा रे पतंगा थोडासा तू थांब ना, आई माझी देवा घरी निरोप तिला सांग ना, उद्या माझा वाढदिवस साजरा कोण करेल, मुखी अमृताचा घास सांग ना कोण भरेल. त्या बाळाला वाटलं, त्या बाळाला वाटलं एकदाच आईने यावं, एकदाच आईने यावं आणि या बाळाच्या मुखात एक अमृताचा घास घालावा. त्या बाळ आपल्या आईला म्हणताय, अगं एकदाच ये ना ग, एकदाच ये आणि या बाळाच्या मुखात एक अमृताचा घास घाल ग आई, कधी रडणार नाही, रागवणार नाही, फक्त एकदाच, फक्त एकदाच ये ना ग आई. पण त्या लहानशा बाळाला कोण समजवणार? त्या लहानशा बाळाला कोण समजवणार? कोण सांगणार की देवा घरी गेलेली आई कधीच परत येत नाही रे, कधीच परत येत नाही. म्हणून ते लहानसं बाळ आपल्या आईला काय सांगतय? आ, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, वागविल तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला?
अग ये नाही, ये नाही, ये नाही ग, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला?
कुणाचा मामा, कुणाची मावशी, कुणाची बहीण रे, आई विना या जगतात दुसरं कोणीच नाही रे.
कुणाचा मामा, कुणाची मावशी, कुणाची बहीण रे, आई विना या जगतात दुसरं कोणीच नाही रे.
कुणाचा मामा, कुणाची मावशी, कुणाची बहीण रे, आई विना या जगतात दुसरं कोणीच नाही रे.
कुणाची मामी, कुणाची मावशी, कुणाची बहीण रे, आई विना या जगात दुसरं कोणीच नाही रे.
ये नाही, ये नाही, ये नाही ग, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला? कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
नाते आपले लई दिवसाचे कळले नाही मला, कायमची तू सोडून गेली विसरू कसा ग तुला.
आपले लई दिवसाचे कळले नाही मला, कायमची तू सोडून गेली विसरू कसा तुला.
नाते आपले लई दिवसाचे कळले नाही मला, कायमची तू सोडून गेली विसरू कसा ग तुला.
आपले लई दिवसाचे कळले नाही मला, कायमची तू सोडून गेली विसरू कसा तुला.
ये नाही ये नाही ये नाही ग, कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली तू स्वर्गाला, कोण वागविल तुझ्या या बाळाला.
कशाला सोडून गेलीस तू स्वर्गाला, कोण बागविल तुझ्या या बाळाला. बापाला जगामध्ये तुम्हाला मला सर्व भेटेल, पण गेलेले आई बाप कधी भेटत नाही. म्हणून त्या आईची सेवा करा, त्या बापाची सेवा करा, त्या मुलीलाही जन्माला येऊ द्या, तिलाही हे जग पाहू द्या. माय बापांनो, ती मुलगी जेव्हा पोटामध्ये असते आणि आपल्या आईला सांगते, काय अगं तुम्ही जर सांगितलं ना मला वंशाला दिवा मुलगा पाहिजे तर आम्ही जन्माला आम्हाला जन्माला कुणी घालायचं ग. ती मुलगी आपल्या आईला काय सांगते माहितीये का? सांग ना आई मला सांग ना, कोण वाचवणार तुझ्या बिना जन्मास मला कोण घालणार. अगं आई, तू जर सांगायला लागले ना वंशाला दिवा पाहिजे मुलगा पाहिजे तर आम्हाला जन्माला कोण घालणार ग. नाही काय ग आई, पण एका कामासाठी मला जन्माला येऊ दे ग, एकाच कामासाठी जन्माला येऊ दे. ते कोणतं माहितीये का? राखी पौर्णिमेचा येईल ग सण, माझ्या दादाला राख्या बांधीन दोन दोन, कुंकवाचा टिळा मी ग कंपाळी लावान, तुझ्या बिना जन्मास मला कोण घालणार. माय बापांनो, खरोखर या जगामध्ये एक शोकांतिका आहे, का मुलीला जन्माला येऊ देत नाही? आपल्याला जन्माला जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, हट्ट पुरवायला मावशी पाहिजे, पुरणपोळी भरवायला आजी पाहिजे. मग मुलगी का नको? त्या मुलीलाही जन्माला येऊ द्या, तिलाही हे जग पाहू द्या. माय बापांनो, या ठिकाणी धर्म जागरणाच्या निमित्तानं का होईना आपला सगळ्यात मोठा धर्म जर असेल तर त्या आईबापांची सेवा करणं. देव कुणी बघितला? देव कुणी बघितला? आपण सांगितलं, एखाद्याने सांगितलं तर देव दाखवतो, पण तुला माझ्या बरोबर वरती यावं लागेल. लगेच सांगतील नाही पाहिला तरी चालेल, देव नको तर देव. मग देव आहे तरी कुठे? देवाला प्रत्येकाच्या घरी जावंसं वाटलं, देवाला प्रत्येकाच्या घरी जावंसं वाटलं, पण तेवढं शक्य नव्हतं, म्हणून त्याने आई निर्माण केली. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वराचा आत्मा. ईश्वराचा आत्मा म्हणजे प्रत्येकाच्या घरी आई आहे. आपला धर्म आहे. धर्म म्हणजे कोणता? आई वडिलांची सेवा करण्याचा हाच धर्म आपल्याला टिकवायचा आहे. माय बापांनो, आपण जर या जगामध्ये आईला आणि बापाला सांभाळायला शिकलो ना तर नक्कीच आपल्या धर्मावर कधी गदा येणार नाही. धर्म आपण म्हणतो ना, धर्म ऱ्हास होत चाललाय, कधीच होणार नाही. कारण या आपल्या धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जे स्थान असेल तर ते आईला आहे. माय बापांनो, या ठिकाणी धर्म जागरणाच्या निमित्तानं आम्हा लेकरांना सेवा करण्याची संधी दिली. खूप असं सुंदर असं आमच्या बाळभाऊचं साऊंड सिस्टीम नेहमीच आमच्या सोबत असतं. आमचे आनंद भाऊ आहेत, सोमनाथ भाऊ बंधारपाड्याचे भारूडकार, नवीन नवीन भारूड चालू केलंय. आणि बघा, आमचे नाव पत्रिकेवर कमी, त्यांचे जास्त दिसायला लागले. अरे.